बघा, खूप दिवसानंतर मी शाळेत चाललोय.
किती वेळाची सुट्टी आहे तुमच्याकडे आता? तर आता ना छानपैकी पुरणाचा बेत आपला आहे आज आणि मस्त असं जेवण तयार आहे. तर सगळ्यात अगोदर देवाला अर्पण करू. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे दसरा, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर आज पुरणाचा बेत असतो, तर ते पण करणार आहे. आज दिवसभरात काय काय असेल ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून, पाहत राहा हा ब्लॉग. आणि आता म्हणजे घरातलं तर माझ्या जेवढं हातात आहे त्या सगळ्या गोष्टी मी करणारच आहे, पण जर यांना म्हणजे ड्युटीवरून आल्यानंतर थोडासा वेळ मिळाला तर चाललंय की थोडंसं जाऊन येऊ बाहेर म्हणून, तर बघू ते कसं काय एक्झिक्यूट होतंय की नाही ते. पण बाकी तरी गोष्टी ज्या रिवाजानुसार आपण करणार आहोत. आणि बाळाचा हा खरं तर दुसरा दसरा आहे, म्हणजे ह्या अगोदर ती 5 सप्टेंबरला जन्मली त्यावेळी गौराया होत्या आणि त्यानंतर लगेचच परत दसरा, पण तेव्हा ती खूप छोटूशी होती आणि आता हा तिचा दुसरा दसरा आहे आणि त्यासाठी थोडंसं म्हणते तिला काहीतरी घेऊया म्हणून. तर बघू वेळ मिळाला तर ह्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. अदरवाईज बाकी मावशी वगैरे कसं काय येतात की नाही आज, कारण सण असला की शक्यतो आमच्या जे फरशी आणि झाडून वगैरे मारणारे त्या येतात. तर आज म्हणजे आज नाही, गेले 2 दिवस झाले त्यांना येतात, पुढचे 2 दिवस त्या नसणार आहेत, कारण त्यांच्याकडे दसरा खूप मोठा साजरा करतात असं त्या सांगत होत्या. सगळ्या सणात दसरा त्यांच्याकडे मोठा असतो. तर थोडक्यात काय तर वाईटावर चांगल्याचा अंतिमतः विजय होतोच आणि त्याच अनुषंगाने आपले सगळे सण तेच मेसेज देतात की किती जरी आपण त्रासात असलो आणि खऱ्याला थोडा त्रास जास्तीचाच असतो, परंतु अंतिमतः खरंच जिंकतं. आणि पुढे मी ब्लॉगमध्ये थोडंसं routine शेअर करते की का बरं आपट्याची पानं सोनं म्हणून दिली जातात आणि म्हणजे सोनं का लुटतात आजच्या दिवशी आणि त्याच्या मागचं काय रिझन आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं पुरण शिजू घातलंय आणि जेव्हा म्हणजे सण असतो त्या दिवशी जरासं जास्त बिझी routine असतं, कारण की एकतर पहाटे लवकर उठावं लागतं. दररोज 5:30ला उठत असेल तर 4ला उठून ह्या सगळ्या गोष्टी करायला घ्याव्या लागतात, कारण रोजच्यापेक्षा सणादिवशी थोडं जास्तीचं काम आपल्या सगळ्या जणीलाच असतं. त्याच्यामध्ये यूट्यूबचे व्हिडिओ शूट करण्यापासून ते मला एडिट करायलासुद्धा स्वतःच करायला लागतात सध्या तरी, त्यामुळे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबचे क्लासेस पण असतात, तर ते क्लास घेण्यासाठी दुपारच्या वेळेपर्यंत मी फ्री व्हायला पाहिजे, त्यामुळे मग पटापट मी आवरून घेते. क्लासचा विषय निघाला म्हणून आठवलं, आपली नवीन बॅच आपण सुरू करतोय येत्या 25 ऑक्टोबरला दिवाळीनंतर. तर त्याचे ॲडमिशन्स आत्ताच सुरू झालेले आहेत, ऑलमोस्ट 40% ॲडमिशन फुल झालेले. आणि तुम्ही दाखवलेल्या या विश्वासासाठी मनापासून तुमचे आभार. अजून जर कोणाला ॲडमिशन घ्यायचे असतील तर स्क्रीनवरती मी नंबर देते, तिकडे कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता. तर आता पुरणाची पोळी बनवते मी. आता आपल्याकडे स्वयंपाकासाठी मावशी मदतीला येतात, परंतु सणा दिवशी त्यांच्या घरचा पण स्वयंपाक असतो, त्यामुळे त्या लवकर नाहीत येत. आणि मी जसं सांगितलं क्लासमुळे मला आवरावंच लागतं आणि श्रीच्या शाळेला ज्या दिवशी सुट्टी असते ना, म्हणजे सण असेल त्या दिवशी त्याच्या शाळेला सुट्टी असते आणि शाळेला सुट्टी असेल त्या दिवशी मावशी त्यांच्या घरचं वगैरे सगळं आवरून दुपारी येतात, म्हणजे एक 12:30 1च्या सुमारास येतात. आणि तेवढा उशिरापर्यंत आईला वगैरे शक्य नाही थांबणं, कारण तिला गोळ्या वगैरे चालू आहेत, तर मग लवकरच आवरावं लागतं. आई आणि श्रीपुरतं मग मी बनवून घेते आणि बाकीचं राहिलेलं मग त्या येऊन नंतर बनवून जातात. आता मला एका गोष्टीवर बोलायचं आहे. यांना माझ्याशी काय प्रॉब्लेम आहे मला माहिती नाही, पण माझ्या प्रत्येक व्लॉगखाली यांची ही कमेंट ठरलेली असते, गावठी कुठली, गावठी कुठली, असं सतत म्हणजे कमेंटमध्ये लिहितात. म्हणजे मी त्यांच्या त्या कमेंटला ना कितीतरी वेळा लाईक केले, का माहिती का, की लाजवण्यासाठी, की चला याच्यातून तरी त्यांना असं वाटेल की बापरे आपण आता असं नाही बोलायला पाहिजे म्हणून. आणि नेमकं का बोलायचं हे पण मला माहीत नाही. कुठला त्यांना माझ्याशी काही शत्रुत्व आहे आणि त्या इथं येऊन काढतायत ते देवालाच माहिती. आणि आपल्या जे काही family मेंबर्स आहेत ते त्यांना सडेतोड तिकडच्या तिकडे उत्तरही देतात, बऱ्याचदा रिप्लायही देतात. पण ह्या आहेत की सुधारायचं नाव घेत नाहीत, का ते माहिती नाही मला, म्हणजे कशासाठी असं वागत असतील माणसं देवालाच माहिती. पण मला त्यांना त्या जर बघत असतील व्हिडिओ तर सांगायचं आहे की नेमकं गावठी ह्याची डेफिनेशन तुमच्या ह्याच्यात काय आहे ते मला सांगा. कारण असं कोणी म्हटलं बरं ठीक आहे, मान्य आहे मी गावठी आहे, मला चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, त्याच्यात मला वाईट असं काहीच वाटत नाही. तुमच्यासाठी जर ती शिवी असेल तर मग त्याची डेफिनेशन डेफिनेटली मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि हे मात्र समजून घ्या की एखादी व्यक्ती टिकली लावते किंवा एखादी व्यक्ती हातात बांगडी घालते तर त्याच्यात गावठीपणा जर तुम्हाला वाटत असेल तर हो आहे मी गावठी, मला काहीही त्याच्यात वाईट वाटत नाही, चुकीचं वाटत नाही. आणि ज्यावेळी हां तुम्ही असं मला नक्की सांगू शकता की तू हे असं कर, तू असं राहू शकतेस किंवा तुझ्या स्वयंपाकामध्ये असा बदल कर, तुझ्या राहण्या बोलण्यात असा चेंज कर, मी डेफिनेटली त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेन. पण एकच तेवढं वाक्य येऊन सांगतात आणि खूपदा म्हणतही असतात की काय तर काय ते तोंडाला स्कार्फ बांधते काय, टिकली काय लावते आणि बांगड्या काय घालते. ठीक आहे ना, ज्याची त्याची इच्छा आहे आणि ज्याची त्याची मर्जी आहे, कुणी कोणते कपडे घालावे, कुणी टिकली लावावी का नाही लावावी, किंवा बांगड्या घालाव्या की नाही घालाव्या, साडी नेसावी का ड्रेस घालावे का गाऊन घालावे का आणखी वेस्टर्न वेअर करावे, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यावरती आपण का बोलायचं असं मला वाटतं. काही आवडलं नाही मला सांगा, मी माझ्या त्या चुकांमध्ये दुरुस्ती नक्की करेन, परंतु हे बोलण्याची पण एक मर्यादा असते आणि माझी पण सहन करण्याची एक मर्यादा आहे, हे तुम्हालाही समजायला हवं. सो यापुढे तुम्ही ज्या कोणी असाल तर प्लीज अशा कमेंट मलाच नाही तर कुठल्याच vloggerला करू नका.
ड्युटीवरनं आलो आणि प्रचंड पाऊस चालू आहे बाहेर आणि गावाकडे तर काही विषयच नाही समजा, खूप सारा पाऊस चालू आहे. आणि वर्षाचा तिकडे क्लास वगैरे चालू आहे. मला लेट झाला कारण आता अशामध्ये ना नवरात्र बंदोबस्त वगैरे सगळ्या गोष्टी असल्यामुळे ना वेळेचं काही टाइम लिमिट नसतं, त्याच्यामुळे कसं लेट झालेलं आहे. आता इथून जेवण वगैरे करून परत अजून रिटर्न ड्युटीला जायचं.
मला वाटतं माझ्यावर गेली तर मग थोडे तरी होणार, पण मुलीचे छान वाटतं.
आपण घेऊ ना बघायला जाऊया आता.
तो थर्ड आहे पण खूप 1 2 3 4 5 6 7 8 9.
ए पिल्ली,
तू मोठी झालास ना, छोटूशी आहेस ना आता.
हम्म.
ड्रेस खूप छान वाटतोय कॉम्बिनेशन, मला खूप आवडला. आल्यापासून आम्ही वाट बघतोय
कशाची वाट बघताय?
उन्हाची.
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 अर्धा तास आरामात झालाय आम्ही इथेच उभे आहोत, पण पाऊसच चालू आहे आणि मग ऊन काही येत नाहीये, वाट बघतोय तर.
हो.
नको बाळ,
बाळा बघा, खूप दिवसानंतर मी शाळेत चाललोय.
किती वेळाची सुट्टी आहे तुमच्याकडे आता?
अर्ध्या तासाची सुट्टी आहे आणि आम्ही त्यातले 20 मिनिटं तरी इथं वाटच बघतोय.
होय, उन्हाची.
कशाची? उन्हाची. आणि श्रीनं स्कूल बॅग माझ्याकडे दिली.
आणि आणखी जेवण बाकी आहे आमचं. मग जाऊन जेवण करून परत यायचं का?
हा
ऊन काय आता उन्हाची बरीच वाट बघितली पण ऊन काय आलं नाही.
हो.
त्यानंतर वरती आलो. आणि हा व्लॉग जो आहे ना तो दसऱ्याचा आहे आणि जुना व्लॉग का शेअर करते तर मी विचारलं होतं तुम्हा सगळ्यांना की माझे काही पेंडिंग व्लॉग आहेत जे मला एडिट करणं झालं नाही तर तुम्हाला पाहायला आवडतील का, आणि तुम्ही पॉझिटिव्ह रिप्लाय दिलात, अशा कमेंट केला म्हणून हा व्लॉग शेअर करते. तर आता ना छानपैकी पुरणाचा बेत आपला आहे आज आणि मस्त असं जेवण तयार आहे. तर सगळ्यात अगोदर देवाला अर्पण करू. त्यासाठी इथं मस्तपैकी दिसत असेल बघा पुरणाची पोळी, आमटी, भात, तूप, दूध आणि कढी पण आहे आज आणि त्यासोबत पापड पण आहेत. तर हे देवाला अर्पण करू आणि त्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवण करून घेतो. मग जरा वेळाने भेटची देवपूजा आणि सांजवात माझ्याकडेच असते. देवाला नैवेद्यसुद्धा मीच अर्पण केला असता, परंतु अनायसे ते जेवायला आलेले होते तर म्हटलं तुम्ही अर्पण करता का, म्हटलं ते म्हटले हो. आणि त्यांनासुद्धा हे केल्यानंतर खरंच खूप छान वाटलं असं सांगत होते. कसं जेवतोस तू?
पहिला आहे ना पुरणाच्या पोळीचा घास घ्यायचा, दुधात बुडवायचा, खायचा आणि त्यात जास्त गोड लागू नये म्हणून ते असतंय ना आमटी,
हां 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 आमटी,
असा घोट घ्यायचा. घेतल्यानंतर पापडी घ्यायची, एक घास खायचा, मग परत कढी.
हां हां. छान आहे का कढी?
आणि मग सगळं जेवण संपल्यानंतर आहे ना मग परत भात आहे ना तो तसाच राहतोय आणि जेवढी आमटी उरते तेवढी भातात टाकायची आणि खायचं आणि शेवटी पाणी प्यायचं.
भात आमटी. ओके, छान.
मग संपलं जेवण.
आणि स्त्रीला आमच्या अगोदर पुरणपोळी आवडत नव्हती,
आता आवडीन खायला भात.
मग अशी बी आवडत नव्हती, आता मम्मीनं सांगितलं तसं खायचं.
<laughs> नाहीतर गोड गोड वाटत होतं ना.
आता छान वाटायला.
शिकतोय, सांगितलेलं ऐकतोय, ती महत्वाची गोष्ट.
काय बायकोच
ऐकायला प्रत्येक गोष्ट ऐकायची बायको,
ऐकायचं नाही आताच म्हणलं की.
ऐकायचंच नाहीतर मग बाय घरात मग काय तुला येऊ देणार नाही बायको. तर बघा आज दसरा आहे आणि दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळी 5:30ला गेलेलो मी.
पहाटे 5:30 वाजता.
हा काय ते सकाळी पहाटे काय असेल ते असेल, ते 5:30ला daily जात असतो मी. तर 5:30ला गेलो, परत 2:30 वाजता आलो आणि त्याच्यानंतर मग जेवण मस्त पुरणपोळ्याचा बेत होता. आणि सण म्हणल्यानंतर आपले संस्कृतीमधले खूप भारी असं की नाही, जेवण माहोल सगळं खूप छान असते. तर ते झालं. आणि आता म्हणजे नेहमी युनिफॉर्म मध्ये असतो, पण आता अशा आज ह्या सिव्हिल ड्रेस मध्ये जातोय आणि सोबत कोण यायला लागले माझ्यासोबत, श्री यायला लागलाय. तर चला श्रीला पण घेऊन जाणार आहे.
किती वाजले?
आता जवळपास 4:45 झालेले आहे, तर 4:45ला आम्ही निघतोय.
शिलंगण खेळायला.
शिलंगण खेळायला चाललोय आम्ही दोघं. चला चला.
तोपर्यंत साडी नेसून बस आपण सगळे जाऊ परत मंदिराला.
हा बघा श्री म्हणतोय आजीला चला आपण मंदिराला जाऊया. आम्ही जातो शिलंगण खेळायला. चला.
हो, आणि अक्का ना आमची शिलंगण असेल त्यावेळी. आता मी चेंज केलंय कारण माझं एक शूट होतं, त्या ह्याच्यानुसार माझे मध्येच काम चालूच असतात, तर त्यासाठी चेंज केलं. जेवण झाल्यास आम्ही ते थोडंसं शूट घेतलं आणि बाळ झोपलं तेवढ्या वेळात ते कंटिन्यू कंप्लीट केलंय. आणि आता उर्वरित भाग राहिलेला आहे, पण तो रात्रीचं शूट आहे, त्यामुळे मला रात्री कंटिन्यू करायचं. तोपर्यंत तो पार्ट मी एडिट करून घेते. बाळ झोपलंय आणि हे दोघं जण जाऊन शिलंगण खेळून येतील. त्यानंतर त्या दोघांचं औक्षण करण्यासाठी जर अक्का असती तर अगोदर चौक घाल तांदळाचा, मग असं खूप काही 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 असायचं. तिथं आता ह्यांना उशीर होतोय, सो याविषयी हे वापस आल्यानंतर आपण कंटिन्यू करू.
हो नंतर बोलूया, चला आता.
आणि अजून एक महत्वाचं म्हणजे पिल्लूला पण मंदिरात घेऊन जायचं. सो तुम्ही ते आठवणीत ठेवा आणि लवकर या, ह्यासाठी सांगायला लागले की जरा लवकर.
हो ओके चला बाय.
लिफ्ट बोलवली मी.
चल. तर श्री आज माझ्यासोबत आलाय, बघू शकता. आणि इथं आल्यानंतर माझे मित्र बॅडमिंटन वगैरे खेळत होते, तर यांनी पण खूप एन्जॉय केला सोबत. हा बस चला आता त्यांना प्रॅक्टिस करू दे बाळा. हा हा शाबास, व्हेरी गुड, शाबास. हा चला आता बस झालं, thank you मन.
महत्वाचं शूट होतं त्यामुळे मग थोडंसं मेकअप वगैरे केलंय. हे गेलेत ड्युटीला आणि जाताना स्त्रीला पण घेऊन गेलेत, कारण आज म्हणजे ड्युटी असं नाही आहे खरं तर, नाईट केली आहे त्यांनी, परंतु सगळ्यांनाच तिथे सिव्हिल ड्रेसमध्ये बोलवलेलं आहे शिलंगण खेळायला. त्यामुळे मुलांना वगैरे पण आज अलाव केलं आहे छोट्या सोबत, त्यामुळे हे घेऊन गेलेत श्रीला दोघं. आता ते शिलंगण खेळून येतील थोडा वेळ, तिथे श्रीच्या पण ओळखी होतील. मग मीच म्हटलं की जा, तो नकोच म्हणत होता. आणि बाळ मस्त झोपलं आहे, तर तोपर्यंत मी माझं महत्त्वाचं जे शूट आहे ते आटोपून घेते. आणि आज दोन महत्त्वाची कामं केलेत मी, म्हणजे ज्या दिवशी किंवा काही सणाचं काही असेल तर त्या दिवशी आता अर्जंट सण आले की जरा कोलॅबचा लोड वाढतो आणि त्यामुळे मग ही झोपेल त्याच वेळेमध्ये हे सगळं आवरून घ्यावं लागतं मला. आणि आता अजून थोडंसं शूट बाकी आहे, तर थोड्या वेळाने मग मी ते कंटिन्यू करेन. आणि आता ते दोघं येतील तोपर्यंत त्यांना औक्षण करण्याची तयारी पण करून ठेवायची आहे मला सगळी. आणि बाकी आवरून घेते इथलं, खूप मेसअप पडलंय सगळं. आणि जरा वेळाने भेटते. तू एकटाच कसा आलास? पप्पा कुठे आहेत?
पप्पा वापस गेले,
सोडायला आलते तुला? आणि का गेले?
काम होतं अजून.
पण आता तर 7:30 वाजून गेलेत ना.
कॉल आलेला पप्पांना.
ड्युटीला आणखी थांबलेत का? मग आता आज मंदिरात नाही का जायचं? आणि मग औक्षण ते
उद्याच.
उद्या? आज आहे दसरा.
मग आज नाही होणार.
मग आल्यावर
जरा वेळाने आलेस मग दोघांच्या सोबत करू का तुझं तुझं आधी करू? येऊ देऊ का पप्पांना जरा वेळाने आले तर? चालतं. श्री ना जेवढा गुड बॉय आहे ना तेवढाच आगाऊ पण आहे. आता बघू शकताय, मग मध्येच असं काय काय सुचतं आम्हाला. आणि शांभवीसोबत खेळणं चाललेलं त्याचं. त्यानंतर दिवस मावळला, मग सांजवात वगैरे पण लावली आणि धूप दीप केल्यानंतर खरं तर खूप प्रसन्न वाटतं या वेळेला स्पेशल. तर सायंकाळची वेळ झाली आहे आणि श्री आलाय, ह्याला सोडून गेलेत ते, खालच्या खालूनच गेलेत, कारण परत आणखी काहीतरी काम होतं त्यांचं, म्हणजे ड्युटीवरतीच पुन्हा आता थोडंसं नवरात्रामुळे आणि आज दसरा तर जास्तीचंच हे असतं थोडं, त्यामुळे मग मला माहिती नाही आम्ही दर्शनाला जाऊ शकू की नाही, परंतु इथं देवीला मी छानपैकी आता धूप अगरबत्ती करते आणि दिवा लावते देवासमोर. आणि ड्युटीचं स्वरूप जसं आहे तसं आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, सो त्यासाठी. त्यानंतर मग जेव्हा दर्शनाला वगैरे जाऊ तर जर गेलो तर जर वेळेत आले तर मग जाऊ, नाही तर मग उद्या जाऊ. होय, काय करतीस?
हे होय, दिवा आणि मुटकं ओवाळण्यासाठी, औक्षण करण्यासाठी लागते म्हणून करायचे दिवा, दोन दिवे आणि दोन मुटके.
किती उशीर झाला आता, कसं जायचं मंदिरात?
खूप उशीर झाला आता. श्रीनं बघितलं.
आता आईने छानपैकी औक्षणासाठी दिवे बनवलेले आहेत कणकीचे वगैरे, आणि त्यासोबतच आता मी छानपैकी म्हणजे आरतीचं जे ताट असतं ते पण तयार करते, सजवते. जेवढं शक्य होतं तेवढं तरी करूया आपण. आणि मग म्हटलं की तिला एक छानसा 9 वाजत आलेले आहेत, तर म्हटलं की तर जवळच जे देवी असते मंडळाची वगैरे तर तिथे जाऊन दर्शन घेऊन येऊ.
कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे ती देवापर्यंत कशीही कुठेही घरात बसूनही पोहोचते, कारण सगळ्यांनाच काही शक्य होत नाही. आता आमच्या आईला पायामुळे वगैरे बराच त्रास होतो, तर ती शक्यतो नाहीच कुठे जायचं हे करत, कारण बाकी तिला दुसरे खूप सारे त्रास आहेत त्याच्या अनुषंगाने. त्यामुळे मग ते कंटिन्यू असं असतं की नाही मी इथूनच हात जोडते. तर मग शेवटी आपल्या मनात श्रद्धा आहे हे महत्त्वाचं आहे. पण तरीही पिल्लूचा पहिलाच दसरा आहे म्हणून, म्हणजे दुसरा आहे पण पहिल्या वर्षी तर ती अशी छोटूशीच होती, तर म्हटलं की चला इथं जवळ तरी जाऊन येऊ. मी सगळी आवराआवर करते, साडी नेसणार आहे पटकन, एक साधी सिंपल अशी नेसते, जास्त काय नाही. आणि श्री आणि हे तर ऑलरेडी मस्तपैकी रेडी होते, मगाशीच तुम्ही पाहिलं असेल दोघांचे ड्रेस वगैरे. तर आता मी पटकन बाळाला पण तयार करणार आहे, मी पण तयार होते, पण आधी ताट तयार करून घेते. आणि
खाली कर्सिव लिहिले. हे वरचं मी दोन कॅपिटल लिहिले आणि खाली कर्सिव.
छान, चला तयार केलं मी, पटकन साडी चेंज करते आणि भेटू. येस, तयार झाली आहे मी पटकन 2 मिनिटात फक्त. आता श्री थोडीशी मदत करणार आहे शूटला, मला अभ्यास त्याचा झाला आहे ऑलमोस्ट. चल श्री. तरी खूप जुनी साडी आहे, मला वाटतं मी व्लॉगिंग अगदी नवीन नवीन सुरू केली होती त्यावेळी एकदा वेअर केली आणि अजून एकदा अशी ही तिसऱ्यांदा आता मी आज नेसली आहे.
बाबू जरा. हा. या इकडं.
चल
धर धर धर.
पिल्लू दाखव.
बघू बघू बघू. हा, हा. बी. बघा बरी बरी बघा.
आईकड बघा, आईकड आईकड काय.
आणि
आता औक्षणासाठीची सगळी तयारी झाली आहे. आता इथे तांदूळ आणि तुम्हाला या हातात बतई दिसत असेल, त्याचं कारण सुद्धा आहे.
बस.
खरं तर म्हणजे सकाळी ब्लॉग सुरू केला तेव्हा मी सांगितलेलं आहेच बऱ्यापैकी, परंतु आई काय म्हणते ते पण ऐका की आज काय बनवतात आणि काय केलं जातं. आणि पुरुषांनी मंदिरातून जेव्हा सीमोल्लंघन करून येतात मग घरी आल्यानंतर तांदळाचा हे काढून मग ते काय असतं ते आई सांगते.
ती राक्षस काढायचा, राक्षस काढले ती माणूस जी कुणी बी बस जायचा का ओवाळाया, ती खेळून आलीवर शिलंगण ती इकडे एक काढायचा, त्याचं इकडं डोकं करायचं, इकडं एक काढायचं, त्याचं इकडं डोकं करायचं उलट्या दिशेनं.
हां हां हां
आणि ती गंधेर लावला ओवाळलं की त्या व्यक्तीनं त्याचं डोकं इकडल्याचं इकडं सुट्ट करायचं, इकडल्याचं वध करायचा राक्षसाचा, असा त्याचा नियम आहे.
हां म्हणजे वध करायचा.
ही आमच्या इकडे परंपरा आहे.
एवढंच हे आहे की वाईट गोष्टी ज्या आहेत त्याचा विनाश होऊन सत्याचा विजय होतो.
चांगल्या गोष्टी.
आता काही भागामध्ये आजच्या दिवशी रावणाचं दहन पण करतात, पण म्हणजे प्रत्येक भागातली थोडी वेगळ्या वेगळ्या परंपरा असू शकतात, पण उद्देश तोच आहे की नेहमी वाईट ज्या गोष्टी आहेत, अमंगळ जे आहे त्याचा नाश होऊन सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
होय.
चला.
बरोबर.
आणि तिचं डोकं झालं.
मी संपूर्ण मराठवाड्यात अशा पद्धतीने साजरा करतात असं म्हणत नाही. माझ्या सासरी आणि माहेरी अशा पद्धतीने हे दसऱ्याचं सेलिब्रेशन केलं जातं. तुमच्याकडे कसं करतात ते मला कमेंट बॉक्स.
हा, ते काम करायला पाहिजे होतं. ते रावण आहे ना, त्याचे डोळ्यांना लाल लाल.
शांभवीला मांडीवर घेतलेलं होतं, ती पण औक्षण करेल अशा ह्याच्याने किंवा ती बघेल तरी पण ते समोर दिवे जे प्रज्वलित होत आहेत ना, तर ते बघून ती इतकी चुळबुळ करत होती आणि मला पण भीती वाटत होती की ती हात वगैरे लावेल, त्यामुळे मी पटापट औक्षण आटोपलं. हां, तर तू द्या.
सोनं घ्या सोन्यासारखे
सोनं घ्या सोन्यासारखे राहा, सोनं घ्या सोन्यासारखे राहा. तुला तुला धर, तुला दे.
तुला द्यायला लागली रे. दे दादाला दे, दादाला दे.
आणि आता श्रीमान सरकारांची बारी. खरं तर हा माणूस मूळतः पूर्णपणे नास्तिक होता. आत्ता कुठे कुठे देवावरती विश्वास बसायला सुरुवात झाला आहे पिल्लूच्या जन्मापासून. म्हणजे शांभवी जशी झाली ना तसं त्यांचा खूप जास्त विश्वास आता हे झाला आहे. नाही तर पूर्वी असं असायचं त्यांचं की यात काय असतं, त्यात काय असतं, कशाला करतेस, काय गरज आहे, मग त्याच्यामागचं लॉजिक काय आहे, किंवा मग कशासाठी, म्हणजे अगदी शास्त्रीयपर्यंत त्यांना जायचं असायचं प्रत्येक ह्याच्यामध्ये. पण आत्ता ते खूप गोष्टी समजूनही घेतात आणि त्यांना त्यांना त्यांची प्रचिती पण आलेली आहे.
सोन्यासारखे राहा.
पाया कुणी पडायचं?
सोन्यासारखे राहा, गोड गोड पापा द्या.
पाया पडा मामा.
यशवंत सोनं घ्या, सोनं द्या आणि सोन्यासारखं राहा.
सोनं. तर उशिरा का होईना आम्ही देवीच्या दर्शनाला चाललोय आणि आमची ही लक्ष्मी पण यायली आहे क्यूटशी, आणि हा क्यूटसा श्रीपण.
बघ बघ किती क्यूट दिसायला लागलाय.
चला जायचं.
ओके.
चला
आई अंबाबाईच्या दर्शनाला काही होणार नाही आता, पण इथे जवळच ज्या मंडळाच्या देवी बसलेल्या असतात तिथे जाऊन येतो. आणि पिल्लूला हा छानसा ड्रेस घातलेला आहे.
चला चला चला.
अक्षरच केवढं क्लिअर यायले.
हो नाही तर लाईट व्यवस्थित आहेत ना, लाईटमुळे लाईट जर छान असतील तर खूप क्लिअर येते.
हे बघ केस अडकले ह्याच्यामध्ये.
बघ मग तुम्हाला. Bye bye. तर रस्त्यात काही शूट घेतलं नाही, परंतु प्रवेशद्वाराच्या इथं आल्यानंतर शूट घेण्याचा मोह काही आवरला नाही. इतकं सुंदर सजावट केली होती ना त्यांनी, पाहू शकताय तुम्ही. अगदी म्हणजे इथून जात असताना असं तिथंच थांबून राहू की काय असं वाटत होतं. आणि हे माझ्या एकटीचाच अनुभव नाही, तर प्रत्येकजण तिथे थांबून थांबून पुढे जात होता. म्हणजे असं एका दमात कोणी मंदिरापर्यंत जात नव्हतं. देवीच्या दर्शनासाठी इकडे बाळाकडे बघा कसलं सुंदर केलंय हे बघू शकताय. हे बाजूला. इथे गाणे सुरू असल्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. खरं तर ॲज it is तुमच्यासोबत ते रॉ शेअर करण्यात खूप आनंद वाटला असता, परंतु कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो, त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हरच करते. खूप सुंदर, म्हणजे माझे शब्द अपुरे पडतील इतकं छान हे सगळं नयनरम्य होतं आणि डोळ्यात साठवून ठेवावं असं हे देवीचं देखणं रूप तुम्ही बघू शकता. किती चैतन्य आहे चेहऱ्यावरती. पण येतानाच सोबत सोनं आणलं होतं, तर ते तिथं लुटलं आणि देवीचा आशीर्वाद घेतला. खरं सांगू तर खूप गोष्टी या अचानक आकस्मिक घडतात आणि त्या का घडल्या याचं आपल्याकडे उत्तर नसतं, परंतु आपण तिथे आपसूक जाऊन पोहोचतो. तशातला हा एक प्रकार आहे.
हा जय असू दे.
जय करा.
जय जय.
आणि मेन म्हणजे शांभवीने देवीसमोर हात जोडले तेव्हा तर खूपच छान वाटलं. म्हणजे ती हे पण शिकली आहे आता आणि सतत आई तिला बऱ्याच गोष्टी शिकवत असते. आणि त्यानंतर यांनी देवीचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही निघालो बाहेर बसावं म्हटलं थोडंसं आवारामध्ये. तिथे खूप सुंदर हे पाहू शकता डेकोरेशन, ज्यांनी कुणी हे ज्या कमिटीने केलं आहे त्यांचे खरं तर खूप खूप आभार की इतकं सुंदर त्यांनी हे डेकोरेशन केलं आहे. यासाठी त्यांनी किती मेहनत घेतली असेल हे दिसून येतं आहे. सो यासाठी मनात अगोदर भक्ती लागते तेव्हाच ह्या गोष्टी हातून घडत असतात आणि खूप कमी लोकांकडनं हे होतं.
इकडे बघा. ए शोना.
तर चला, छान असं मस्त दर्शन पण झालं आमचं. वाटलं पण नव्हतं की आम्ही येऊ, कारण की ह्यांना खूप उशीर झाला. आता किती वाजलेत ते मी तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल.
10 वाजून 4.
10 वाजून 4 मिनिट झालेत आणि 9:30 9:45च्या सुमारास का होईना दर्शन झालं. सो दसऱ्या दिवशी देवीचं दर्शन होणं हे खरं तर खूप मोठं भाग्याचं आहे.
कुठे गेली ती दोघं?
तो घरी गेल्यास कंटिन्यू करू.
हो.
आम्ही दर्शन घेऊन एवढं छान वाटत होतं, तिथनं यावंसं अजिबात वाटत नव्हतं सिरियसली. असं हो, आमच्या बाळाला सुद्धा.
आम्हाला सुद्धा आहे की नाही?
हो, आणि एकदम पॉझिटिव्हिटी आणि ओ गो ना. चला जाऊया आपण घरात, घरात जाऊया.
चल.
हो, मी घेऊ, मीच घेऊ. पूर्ण वेळ माझ्याजवळ होती तरी तिची इच्छा आहे की माझ्या जवळ द्या म्हणून. हो, मी घेतो घेतो घेतो.
स्वर्गात गेला.
होय
हो ग आई, माझी खरं असं तुला इतकं मिस केलं तिथं असतीस ना तू उठलीच नसतीस.
खरं, पण
कसं वाटत होतं खरं?
लय भारी.
देवाचं जिथं चैतन्य असतं काहीतरी
अगं आता इथं देवी बसवले.
आणि लय आता लोक रसिकायची
बापरे, काय ते डेकोरेशन. आणि झटपट 2 मिनिटात मी साडी ही नेसली आणि काही तयार झालेलं नव्हते. फक्त तिथं गेल्यास कुंकू लावलं तर एवढा वेगळा लुक दिसायला लागला ना, म्हणजे कुंकावरती किती हे आहे ना.
रस रस उग देवी
तर तिच्या मनात असेल तसं आज जसं 9:30च्या पुढून तिने दर्शन दिलं.
दिलं ते.
आपल्या इथे पण कोजागिरी साजरी करतात इथे या बिल्डिंगमध्ये असं सांगत होत्या इथल्या आमच्या शेजारच्या. तर ते पण जर शक्य झालं सगळे कम्फर्टेबल असतील कॅमेरासमोर तर ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. कारण इथं आल्यापासून मी कुठलाही फंक्शन, कारण सगळ्यांच्या ह्याच्यानुसार असतं सोसायटीमध्ये, आपल्या एकट्याच्या मनावर कुठल्या गोष्टी नसतात, त्यामुळे सेलिब्रेशन जरी असले तरी बऱ्याचदा आमच्या घरातलंच मी फक्त दाखवते, पण मग त्यांची परमिशन असेल तर ते पण शेअर करेनच. सो अपकमिंग खूप छान छान असे व्लॉग असणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन पण हिट करा. बरं, आता मी चेंज करते आणि हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. हे पोळले मला.